असं नाही कुठं तुम्ही निवडणुका पुढे ढकलल्या आणि काय झालं तर आम्हाला आयुष्याचं पाहिजे बाबा, आयुष्याच्या सुविधा पाहिजेत, आयुष्याचं शेतकऱ्यांना शेतीला भाव पाहिजे. तुम्हाला काय माहिती काय पायात काटा घुसल्यावर किती दिवस निघत नाही, शेतात गाडी आवतात गुंतून पडल्यावर पाय मोडल्यावर किती दिवस घरात बसायला लागतं तुम्हाला काय माहिती, इच्छू साप चावल्यावर तुम्हाला काय माहिती काय होतं आमच्या आलं. आम्हाला आयुष्याचं पाहिजे आणि तेच इथून पुढे जनतेनं सुद्धा केलं पाहिजे. माझी जनतेला खरंच विनंती, प्रत्येक वेळेस यांना निवडून आणून गुलाल त्यांच्या डोक्यावर पडतो आणि खांद्यावर आपले लोक उचलते त्यांना आणि नाचत डिझेल निवडून आला ठेव, तुम्ही ते आनंद व्यक्त नका करू, आपण हे आनंद व्यक्त करा. तुमचं पोरगा अधिकारी झालं पाहिजे, मग तुमच्या गावात डीजे लागला पाहिजे. आणि जे पोरगा अधिकारी झाले किंवा जी पोरगी अधिकारी झाली, गावाने तिच्या बापाला खांद्यावर घेऊन नाचलं पाहिजे. हे आनंद व्यक्त करायचा शिका गोरगरिबांनी. ते ते भंगार सगळ्या दुनियाचं ते नेता त्याला निवडून आणता आणि त्याच्या डोक्यावर गुलाल टाकतात, त्याला डीजे लावितात, गळ्यात तुम्ही घेता, खांद्यावर त्याला घेता, नाचता त्याला घेऊन, म्या निवडून आणला, म्या निवडून, काय मोठे पण आहे तुम्हाला, म्या निवडून आणलं, म्या निवडून आणलं, काय निवडून आणलं त्याला? तुम्ही हे स्वप्न बघा की माझा लेक, माझी लेक, माझा मुलगा अधिकारीच होईल आणि मग त्या टायमाला मोठमोठाले नेते तुमच्या पाया पडते नेऊन तो पोरगा I S दर्जाचा अधिकारी झालं. हे हे तुमच्या आयुष्यातला आनंदाचा सगळ्यात मोठा क्षण असणार आहे. हे सगळ्या जनतेला सांगतो मी, मराठ्यांसह सगळ्यांना, याच्यासाठी लढा. आपण सगळं उलट खेळत होतो राव, सगळं उलट प्रवाह आहे आपला सगळा. निवडणुका आल्या की पॉम्पलेट चिटकणार आपण, प्रचार करणार आपण, मारामाऱ्या करणार आपण, डोके फुटणार आपले, केस होणार आपल्यावर, निवडून येतो तो हरामखोर आणि मग त्याच्या डोक्यावर गुलाल आपण टाकणार, डिझेल पैसे आपण देणार, फुलं आपण आणणार, त्या नेत्याला खांद्यावर आपण घेणार, निवडून येणार तो हरामखोर. काय आनंद आहे तुम्हाला? याचं रूपांतर वेगळं करा, याचं रूपांतर वेगळं करा. तुमचा लेकरू अधिकारी झाला पाहिजे, त्यासाठी त्याला आरक्षण मिळालं पाहिजे. तुमचा शेतकरी मोठा झाला पाहिजे, त्या मालाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही लढा. जर तुम